नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
खालिद का शिवाजी या चित्रपटावर बंदीची मागणी सध्या करण्यात येत आहे. याबाबतच भाजप नेते दीपक नागपुरे यांनी पुण्यात नवी पेठेत माध्यमांसोबत चार ऑगस्ट रोजी परिचर्चेदरम्यान संवाद साधलाय. पाहूयात ते काय म्हणाले.
शिवाजी महाराजांचा उल्लेख एकरी केलेला आहे. सर्वात प्रथम तो आक्षेप आमचा आहे. त्याचप्रमाणे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवताना अफजल खानाचा वध हा विषय शिकवत असताना सर्व मुलं त्या मुलाला अफजल अफजल म्हणून चि- चिडवतात, अशा पद्धतीत चित्रीकरण केलं गेलेलं आहे. वास्तविक पाहता शाळेमध्ये शिकवताना एखादा मुस्लिम विद्यार्थी आहे, त्याला अफजल कधी म्हटलं गेलं नाही असं माझ्या तर पाहण्यात नाहीये. त्यामुळे शिवाजी महाराजांबद्दल द्वेष मुस्लिम समाजामध्ये जास्त वाढणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यांवर मशिदी बांधल्या असं काही प्रसंग त्याच्यात दाखवलेला आहे, त्याचा आम्हाला विरोध आहे.